बीड ऑनलाईन ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्हा पोलीस दल आयोजित सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त बीड शहरातून भव्य दिव्य स्वरूपामध्ये एकता दौड रॅली. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनात बीड शहरामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दौड घेण्यात आली. या एकता दौडमध्ये बीडकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या होणाऱ्या एकता दौडमध्ये प्रचंड उत्साहाने सहभाग नोंदवत बीड जिल्हाभरातील जे काही पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांनी मोठ्या प्रमाणावर या छत्रपती संभाजीराजे क्रीडांगणावरून सुरू झालेल्या एकता रॅलीमध्ये दौडमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत या ठिकाणी मोठ्या उत्साहात सकाळ सकाळी बीडकर या रस्त्यावर धावले. नक्कीच बीड जिल्हा पोलीस दलानं आयोजित केलेल्या या एकता दौडमध्ये उत्स्फूर्तपणे विद्यार्थिनीसह वयोवृद्ध, लहान बालके यांनी देखील या एकता दौडमध्ये सहभाग नोंदवत ही एकता दौड उत्साहात पार पाडली. या दौडचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या हस्ते झालं, तर जिल्हा बीड शहरातील सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती, तर विद्यार्थिनीही मोठ्या संख्येने या एकता दौड रॅलीमध्ये सहभाग नोंदवत या कार्यक्रमाला उत्साह आणला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना एक शपथ देण्यात आली, तर कार्यक्रमाचा शेवट हा राष्ट्रीय एक गीताने संपन्न करण्यात आला.